अरे खंय चाललं गावाक? मंडळी, आता आम्ही दादरला पोहोचलो. बायली पण थकली आता, येऊन बसला. बघू शकता कोकण कन्या किती भरून चालली. मंडळी, आता रत्नागिरीक पोहोचलो. राजापुरीला मंडळी, राजा मंडळी एकदा जे उतरलो वैभववाडी स्टेशनवर ना, कोकणात पूर्ण फेमस कटोले. चला जाऊया. हे बघा, ह्यो कसं रस्त्यातलं आमचं पाट बघा. ओ स्वागत वाट परी. हे आमचं घर बघू शकतास तुम्ही. बघा कसं काय इलं म्हणजे बारीक बारीक झरे पण चालू झाले. तिकडे कोणतरी ट्रॅक्टर चालवतं आमच्या वाडीतलं. आता मी बांधावर ना जातोय. चला आता काळोख पडत दिलो हा. मंडळी, आता कुसल्याक विचारूया. कळक करून ठेवला ना त्यांना. अरे खंय चाललं गावाक? मंडळी, आम्ही गावी निघालो अचानक. भाईंदरवरून आता दादरसाठी ट्रेन पकडली आहे. बारको बसला मांडे. गर्दी बघा किती आहे. मंडळी, आता आम्ही दादरला पोहोचलो. बघू शकतास तुम्ही 12:05च्या तुतारी गाडीसाठी केवढी लाईन लागलेली आहे. भरपूर लांब लचक अशी लाईन आहे. माणसं येऊन खोळंबली आहेत, बसली आहेत काय काय माणसं. बायली पण थकली आता, येऊन बसला. कोकण कन्या जरा रिटर्न पकडू वेळ झालो आणि आता CST जाऊक तेवढं वेळ नाही हा. म्हणून म्हटलं तर दादरलाच थांबूया. त्या कोकण कन्यात चढूक भेटता का माहीत नाही. आणि शेवटचं ऑप्शन तुतारी आहे. बघू शकता कोकण कन्या किती भरून चालली आहे. तशी काय लोकल ट्रेनच आहे. आता तुतारीला चान्स घेणार, बघूया. मंडळी, बघू शकता तुम्ही तुतारीमध्ये शेवटी जागा भेटली आहे थोडीशी. या दादांनी थोडी मदत केली, त्यांच्या सीटवरती थोडं ॲडजस्ट केलं आहे. Thank you. बारका बसलाय. पाहू शकता तुम्ही किती क्राऊड आहे. हा स्लीपर कोच आहे. चीज बसली आहे इथे. इकडे चीज आता अंडा भाकरी खाता घराकडून आणलेला. दोन चटणी भाकरी घेतले. सुप्रभात मंडळी, संगमेश्वर स्टेशन आलंय आता.
चीज बघा कशी बसली आहे. झोप पूर्ण झाली काय का? मम्मी कुठे आहे? रत्नागिरी इला आता. मंडळी, आता रत्नागिरी पोचला. 8 वाजून गेलेत. गाडी थोडी लेटच झाली आहे. आता थोडा मोकळा मोकळा वाटता.
Have your attention please. 20931 Kochuveli Indore Express. Bogie positions for this train are as follows. SLR 1 first.
Rajapur इला मंडळी, राजापूर. आता थोड्या वेळाने वैभववाडी येतला. आम्ही उतरतलो. मग आम्ही जाणार आमच्या गावात. मंडळी, एकदाचे उतरलो वैभववाडी स्टेशनला. बघा आता चालली हा गाडी सावंतवाडीकडे, तुतारी गाडी. हैराण झाला बाय तर थकला एकदम, पाय पण दुखतात. परी पण, परीची हालत बघा. परी, कसं वाटतं गावाक येऊन? पुन्हा येईलच ना? आत्ताच गेलो मुंबईत. चल बाबू, बाबूचा हात पकड. ही खयची लागली हा? निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस. निजामुद्दीन तिरुअनंतपुरम राजधानी एक्सप्रेस लागली आणि चालली आहे ती आता. आम्ही पण चाललो. चला मंडळी, मग आता टमटम पकडतो बाहेर जाऊन आणि तरळ्याक जाणार मग आता. चला. टमटम गेली तर मग रवलंच आहे. आता आपली शेवटची ट्रेन होती ना मुंबईवरून येऊची. चला लवकर चला. अगं चल लवकर, टमटम गेलो. हा आता रिक्षा.
तरळ तरळा मागे टाकून द्या. बॅग दे त्यांच्याकडे, मागे टाकते. तू बस, मी पुढे बसते त्यांच्या. परिज्ञमध्ये चला म्हणजे आता आहे ना निघता वैभववाडी स्टेशनवर ना तराळ्याक भेटतं. मंडळी आता तराळ्याक पोचला, आता जरा पेटपूजा करता. कोकणात पूर्ण फेमस कटवडा असं प्रसिद्ध आहे, तर तराळ्यात वडा खाऊ गेला. परी तू काय खाते? भूक लागली तुला ना? भजी खाते? बारको खाता भजी. मंडळी बघा कटवडा मस्त आहे, बटाटा वडा आणि कसली उसळ आहे ग? चण्याची. बरंच ना? आता येतं एवढं ट्रेन नाही लय. चला मंडळी आता बाहेर जर औषधं घेतलं डॉक्टरकडे जाऊन, आणि आता आम्ही लालपर्यंत चाललो. वैभववाडी नेली आहे आणि आता तळेरेवरून ओझरमला चालली आणि ओझरमवरून येऊन कणकवली जातली. असा बोर्ड लागलेला आहे बघा. आमची ओझरम गाडी लाल परी नाही पण निळी आहे आमची आज, निळी परी. हे आमचं बस स्थानक, तळेरे बस स्थानक बघा. आपापल्या गावच्या एसटींची वाट बघतात लोक. योकडे रसवंती गृह किती वर्षापासून जो. चला आमका योगायोगान आता आमका ST भेटली. तर आमच्या बायलांना निळो कलर घातला ना, तशी आता निळी परी भेटली. चला इले इले, चला इले, चला जाऊया. ST मध्ये चढला होता. ए बसा रे व्यवस्थित, पकडशाल. परी बाबूला व्यवस्थित हे पकड, औषध पकड. हे द्या, तीन द्या शाळेजवळ, खालच्या शाळेजवळ. 1 2 3 तो बारको. ओझरम शाळा हो. चला धन्यवाद. हे आमचे आजोबा भेटले हो शिरवलीचे. हे बरं ना, बरी आहेत ना सगळी? मंड्याचा कासार्डे तिटावर आले. आता येतं एवढं, आता येतंय जरा 2 दिवसासाठी म्हटलं एक सरप्राईज देऊया जरा. हां नाही झेपत आता, तब्येत बिघडत असतं.
भगवंताची इच्छा असणार तसं होणार, आपल्या हातात काय नाही.
आमच्या काय नशीब होतं ते काय करणार.
होय होय बरोबर.
बोलतोय चांगला.
मंडळी, हा बघा आता विजयदुर्ग रोडमध्ये पहिला लेफ्ट आमचा ओझरम फाटा. इथून आमचं ओझरम गाव चालू झाला. परी बघा, परीचा अवतार बघा आणि तो बाबूराव. ओझरम ग्रामपंचायत. आणि आमची ही एक नंबर शाळा. ST गेली आता खाली शिरवलीक, उतारला होता आम्ही. आता आहे ना बॅग घेतो आणि आहे ना आता आतमध्ये 1 किलोमीटर चालूच आहे. ह्यो बघा, ह्यो कसो रस्त्यातलो आमचो पाट बघा. अजून पाऊस पडूचो हा, मोठो पाऊस इलो ह्यो जोरदार वाहतलो अजून. कोपऱ्यात ना पाणी जाता मग. मासे काही दिसत नाही. हे बघा कसं चिऱ्याचं पाट बांधले नाही, जांभा दगड. पहिला असा वाहून जायचा पुरा, असं व्हाळ होतो रोड. जरा रोड झाल्यानंतर पाईप टाकले नव्हतो, पण तरी पण खचायचा. आणि नंतर मग आता व्यवस्थित असं बांध घातलं नाही ते का. ओ स्वागत खैल गावाक. हां, आता मे महिन्यात येऊन गेलो ना रे, पुन्हा येईल. आज एक सरप्राईज देऊ गेलो होतो आजी आणि आजोबांका. व्हॉट परी?
Oh my God.
Oh my God.
ऐसे पापा की आइडिया ठीक है.
पापा की आइडिया बहुत है, पापा के वैसे देख, ये पापा की आयडिया है.
पापा बहुत फनी और पापा बहुत स्मार्ट है.
पापा बहुत स्मार्ट है परी का.
और फनी है, फनी.
फनी भी है और मेरी परी भी स्मार्ट है, इंटेलिजेंट है.
Thank you पापा.
Welcome बेटा. हे बघा, हे पाटबंधारवाल्यांनी आहे ना पाईपलाईन टाकलेली आहे नवीन, तेव्हा खणलेला होता या सगळा. हे बघा, हे कुंबियाचे बघा, कुंबियाचे फळं बघा, अशी पडली आहेत. गो परी थांब, एवढ्या फास्ट फास्ट काय चाललं परी, थांब. मम्मीक चालाक होत नाही ना.
मम्माचा पाय दुखता ना.
मम्माचं पाय दुखतं.
मम्मा काय इंजेक्शन लावला.
आता इंजेक्शन लावला मम्माक तरळ्यात. ती बघा मंडळी, ST पुन्हा पण इली. जरा शॉर्टकट घेतलं एक जुनो. तर रोडने जात बसला तर आमका वेळ लागतलो अजून. जरा आहे ना मळ्यात ना शॉर्टकट घेतलंय. चला, आज आम्ही पूर्वेकडनं चाललो घराकडे आणि गाडी नेतो तेव्हा पश्चिमेकडून घुसतो. रोड त्या साईडने आहे ना, असो फिरून. तर आमची आई बघा हैराण होतली आणि वनिता आजी पण. अचानकच मी निघालोय बायलेक म्हटल्याने, म्हणजे बायलेनच जास्त फोर्स केल्यान चला जाऊया म्हणून. तर आम्ही म्हटलं चला निघूया. तर आता दोघांका आणि बाबांका पण सरप्राईज हा. आता मी व्हिडिओ चालूच ठेवते मंडळी, बघा तुम्ही आईची रिॲक्शन काय असतात ती. हे आमचं घर बघू शकतास तुम्ही, बघा समोरून असा दिसता आणि तो बाजू वनिताजीचो बंगलो आणि वरचा आमचा आमच्याच पैकी एक घर हा जीजी आजोबांचा. तर पावसात अजून बघा थोड्या दिवसांनी कसे ग्रीनरी मस्त दिसतली. तर बघूया जसे जमतील तसे मी तुमका व्हिडिओ शेअर करेन. चला आता बघूया आई कशी हैराण होता, बघूया आता. TV चालू हा, एअरटेलचो डिश अँटेना लागलेलो हा, केबलचो त्या दिवशी प्रॉब्लेम इलेलो.
या या या. आयले काय? मी आता मगाशी फोन केला तर काय कट होता, कट होला. काकी, काकी, काय तुझा काय बरं नाही हो, कमाल आहे. ये ये ये. ए बाई, शाळेला काय गेलं पाहिजे अगदी हा शाळा चालू आहे मस्त होईल. ये, ये आतमध्ये ये.
दंडवत घालता बघा. कसं काय इलं म्हणजे मोठा रावला आ बाई याच्याकडे आत्तेकडे. मंडळी बघा आजी आणि आई आमची हैराण झाली. बाबा जेवायला बसले आहेत म्हणून ते उठले नाहीत. बाबा आमचे लवकरच जेवतात. चला 1 वाजलो मंडळी, हे बघा पोचता पोचता 1 वाजलो. हे बघा जेवलं तू? वेळ
लाईट नव्हती.
हा हो, तळ्यात पण जाता येता. एका पण डॉक्टरकडे दाखवलंय ना, बावधनकरकडे.
हा हा. हा हा.
तर आता मग इंजेक्शन दिले.
हो.
तर पायाचं काय आता हेच नाही, एक्सरे काढून झाला, औषधं मुंबईची घेतली.
हा, पण अजून दुखतच म्हणता.
दुखताच तर काय होत नाही आता, एक्सरेत काय नाही.
हो ना. हो.
नस ती उभ्या राहिल्यावर लय दुखता.
लय दुखत.
ते आता इंजेक्शन दिले ना त्यांनी आणि गोळी दिली आणि मेडिकलची पण दिली आणि आता बघूया 2 दिवसात काय फरक पडता.
हा हा. हो. हा हा.
मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. इलावर थोडा आराम केला होता, थोडं झोपलो होतो. ट्रेनमध्ये काय मागा झोपाक भेटला नव्हता. एक दोन एक तास असं जरा आराम केला. आता बघू शकतास मस्त अशी संध्याकाळ झाली आहे. पाऊस मध्ये मध्ये पडता मंडळी, एवढं काही जास्त नाही हा. बारीक बारीक झरे पण चालू झाले, बघू शकतास. हे बघा मस्त कोपऱ्यातले झरे आहेत, बांधातून फुटलेले झरे आहेत हे. म्हणजे आता मी मळ्यात गेलोय, तिकडे कोणतरी ट्रॅक्टर चालवतं आमच्या वाडीतलं. आता जाऊन बघतोय. अकडे काय काय कोपरे अकडे होय तो बघा, तरव पेरलेलो बघा, रुजानीलो होय तो. पुढच्या कोपऱ्यात बघा जास्त असं वरती इलो. त्याच्यानंतर दोन कोपऱ्यांमध्ये, दोन तीन कोपऱ्यामध्ये येतात असं. आणि असे बाजू हे उकळ करून ठेवलेले आहेत कोपरे. जाऊन बघूया. आता मी बांधावरनं जातोय. जमीन कशी आता भुसभुशीत झाली आहे. आणि ना आमचं घर बघा कसं दिसतं मळ्यातनं.
आणि ह्या मंदिर लक्ष्मीनारायण. चला आता काळोख पडत दिलो हा. 6 वाजत दिले आहेत, तर आता लवकरच जाऊया त्याच्याकडे, पोचूया, नाही तर पुन्हा बंद करीत. हे म्हणजे वडाचं झाड आहे आमच्या वाडीतलं. चला आता हे बंद करे बहुतेक. कुशल हा, कुशल. इकडे आमचे पण कोपरे आहेत. होय, तो खालचो एक कोपरा आमचो हा. आणि आमच्या घरातल्यांचे असे लाईनीत 3-4 कोपरे आहेत ते. मंडळी, आमच्या वाडीतलो कुशल हा, कुशल, त्याका कुसलो म्हणतात टोपण नाव. तर बघा आता पाणी घालत होतो इंजिनला थंड होऊसाठी. तर आता ही उकळ काढता ट्रॅक्टरवरती. आता आमच्याकडे काय जोत बीत मंडळी जरा कमीच झाला, जोत बीत आता कोण धरत नाही बैलांचा. हय बघा, एका कोपऱ्याची त्यांना उकळ करून ठेवला ना, अशी उकळ करून ठेवला ना. मंडळी, आता कुसल्याक विचारूया. कुसल्या, आता ह्या काय केलं या कोपऱ्याचा?
हे आता उकळ चालू आहे.
उकळ चालू हा ह्या कोपऱ्याची. मग उकळ केल्यानंतर
नंतर मग दूध करणार.
दूध करणार आणि मग नंतर लास्टला चिखल.
लास्टला चिखल आणि लावणी चालू मग.
लावणी चालू. मग एक महिना जातलो ना चिखल करू.
होय, एक महिना.
या मागच्या कोपऱ्यात काय केलं आता?
सगळी एकूण वरपर्यंत ना सगळी उकळच आहे.
अच्छा, ही सगळी 2-4 कोपरे उकळ करून ठेवलं.
हा.
अच्छा अच्छा, मंडळी बघू शकता, हे 2-4 कोपरे जेवढे आहेत वरपर्यंत
वरपासून त्या खालपर्यंत करूची आहे तिथपर्यंत.
हे सगळे उकळ करून ठेवला ना त्यांना. आता ह्यो एक कोपरो उकळ करता आणि अजून खालपर्यंत तो करत जातलो. तर आता संध्याकाळ होत इली हा. तर आता ह्या कोपऱ्याचे करता. आता ट्रॅक्टरनंच त्यांका सवय झालेली आहे.
आणि अशी गावाकडची मजा बघा, मस्त आहे की. मंडळी चला आता ह्यो व्हिडिओ हेच संपवतोय. काळोख पडत इलो हा. आता 2 दिवस राहणार आहे, तर तुमका आता बघूया आता पुढे आता 2 दिवस पाऊस पडलो तर तुमका अजून काय दाखवूक भेटला तर दाखवतोय. चला तर मग ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबूक विसरू नको. येवा कोकण आपलोच असा. मंडळी शुभ संध्याकाळ. बघा आता घराकडे आहे, संध्याकाळचे 7 वाजून गेले, 7:15 झाले तरी पण उजेड बघा मस्त आहे की. हॅलो हॅलो परी आमची हॅलो हॅलो करता बघा. उठलास झोपान उठलास? बाबा झाडू घेऊन काय करतात? मस्त बघा, मस्त संध्या, एक नंबर. येतोय येतोय.